नमस्कार मित्रांनो.
नमस्कार सगळ्यांना. तर बघा आम्ही गाडीवर कसं चाललोय बघितलं आणि बारीक बारीक टिपका येतोय आणि भिजत भिजत चाललोय. पाऊस येतोय पिवड्या, हा लय आबाळ आलेलं आहे बघा.
इकडं बघू नको आत्या, आत्या इकडं मामा बंद
हा हा
वारं
कर गाडी.
आणि आता वारं सुटलं, वारं सुटलं.
सुटलं, वारं सुटलं, वारं सुटलं.
चला चला घरात, चला घरात, चला वारं सुटलं. हाय पिवड्याने तोंड कसं गेलं.
उतर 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 उतर.
पिवड्या धर, पिवड्या धर मला. पाऊस लय आला, पाऊस लय आला, आला. आम्ही आलोय बावड्याच्या घरी. अयो, लय वंडा चल, वंडा चल, वंडा चल, घरात घरात घरात. आला आला आला, पाऊस आला, पाऊस आला. लाईट पण गेली रे देवा. इकडं कोण कोण बसले या? अयो आमच्या ताई साहेब तर दिसले बाबा इथं.
पाऊस कुठे?
अंधारात दिसतात का?
अहो आमचे कपडे तेवढे काढा की.
कपडे काढायची राणी होती की घरी.
लाईट गेली,
हॅलो.
इकडं बावड्या बसलेला आहे बघितलं का?
लाईट गेली. आता मी हा इथं
पाऊस आलाय.
पाऊस कसला आला, इथं
वाऱ्याने
आला.
आलं, वारं सुटलंय.
धर मोबाईल. काय म्हणते दादा?
आम्ही ज्यावेळेस इथं आलो ना त्यावेळेस वारं सुटलंय बघा, भिजत आलो.
हा दादा,
आता एवढं पावसाचं.
हा इकडे बसलेत बघा सगळीजण. मी यांना नाही ओळखत बरं का, पण हाय हा?
अयो, ए, चल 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 चल.
तुम्ही आहेत की ओळखीच्या?
ए, चल चल.
मग बरं आहे का?
म्हणलं हा बरं आहे की.
हा?
ही बहीण आहे.
तिकडच आहे का?
हा, हे सरपंच आहेत फलटणच्या तिकडे.
हा?
हा.
हे नाना आहेत.
वा वा, चल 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 चल
हे नाना.
होय.
चल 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 चल.
आता अंधारात काय नीट दिसत नाही कारण आहे ना लाईट
हे भाऊजी आहेत.
हा, आओ.
गेलेली आहे, वारं लय सुटलं.
लय पाऊस आला, भिजली.
बरं झालं आम्ही इथं आलो. नाही हो, डोकं बघ डोक्यात भिजली
आलो आलो. पाऊस आला, पाऊस. हा, चालू कर.
थोडीशी. पुरीचं काय चाललंय बघू आपण. लेकरांनी राधिका कुठे पण मेन महत्वाचं राधिका.
अहो पाऊस, हा हा, पाऊस पाऊस पाऊस.
पांढरे कपडे आणा नेले.
राधिका तिकडे गेले.
हा मगाशीच म्हणत होता.
पाऊस, हा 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 हा, ये इकडे ये.
तर चला बघू आता ह्यांचं काय चाललंय पुरींचं ती.
आले का बाई?
अयो सासूबाई
आली का बाई?
हा आले माळकरी.
आली की बाई. हो आले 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 आले
आली का बाई?
तुझ्याकडे नाहीये.
आली. तर चला असू द्या, चाललाय ह्यांचा स्वयंपाक चाललेला आहे.
बरं पावसाच्या आधी आला ताई.
अगं तिथं आली आणि वारा कावर सुटलं, पाऊस पण होता पण बॅटरी.
बया दिसतंय का तोंड आमचं काळ गोर.
अगं बावड्याने मोबाईल हातात दिलाय, बॅटरीने दाखव म्हणली तोंड, आणि मी मोबाईल ठेवती खाली.
आता एवढ्यात लाईट, तुम्ही घरात आला लाईट गेली.
नाही आम्ही तिथं होतो तेव्हाच गेलती.
काही भानगड तुमचं. आता गेली इथले एवढ्यात.
होय तिथं आम्ही होतो ना तेव्हाच गेलती.
हा तुम्ही गाडीवर उतरला लाईट गेली.
अहो वारं कसलं सुटलंय बाहेर.
लय सुटलंय बाहेर वार. बरं झालं आम्ही पावसाच्या आधी इथं आलो.
पिऊ किती भिजली, आल्या आल्या मिठी टाकले दोघांनी पण.
होय
मग मी आम्ही आलो आवळून धरलं असं.
मला पण आलेल्या दोघांनी आले आल्या पाठीला बॅग.
एक खाली येऊन डोम कळतंय.
कृष्णा पिवड्या जी पळत आली, मिठ्या टाकल्या मी खाली पडली अशी बॅग.
खालीच पडली का? खालीच पडली.
मग काय राधिका गेली वय बावड्या तात्या बरोबर. होय ग.
हा
अगं राधिका कुठं आहे?
राधा नाही का इथं?
अगं तात्या तात्या बरोबर गेली.
अगं, मला पण माहित नव्हतं. आता काय म्हणलं भाऊजींबर गेले.
हा
मला तर माहित पण नाही कुठे इथल्या इथं गेले.
तात्यान बरोबर गेली.
हा तात्या, मी बोलून आली की तात्याला.
भाकर राहिली.
मोबाईल असा ठेवते.
या,
अगं, उड्या नको लागू लागू दे हाताला.
आय ही आलाय माग लागून घेऊन आली दोघ जण.
अगं, लागू देतात.
अरे थांब की, इतकं हात सोड, सर.
अयो, पाऊस ताई, ताई, पाऊस पाऊस.
टप, टप. आता
म्हणून आम्ही खिडकी
बाबा इकडनं दिसतोय पाऊस.
आई शपथ.
म्हणून आम्ही खिडकी लावली. गॅस विजतोय वाऱ्याने.
आणि मग कशाला उघडी करते या?
सारखा ही टाकली असती तर
दाखवायला पाऊस.
पाऊस लय आलाय बघा आता आणि सगळा अंधार पडलेला आहे आणि त्याच्यामुळं काय व्यवस्थित कोणच
परवडली असती भाकर.
काय म्हणतात, चहा नाही काय नाही, बसली का थांबा करत जाते.
दिसत नाही. <laughs> नाही नाही, तुमचा स्वयंपाक चालू द्या. चहा पिऊन आली मी, आईने केलेला चहा.
करायचं का नको मग आता?
नको, मी आलेली अर्धा तास झालं तिथं आली बसली, आई बरोबर बोलली, तात्या बरोबर बोलली, लेकरांना नटवलं.
म्हणूनच नाही केलं मी. माझ्या भावाला करते की थोडा.
कर कर कर, होय होय होय, भावासाठी कर ग, तुझ्या भावासाठी कर.
माझ्या भावाला करते की. माझ्या नंदाला करते की थोडा चहा प्यायला.
नंदाला राहू दे, भावाला कर.
माझ्या बहिणीला करते की थोडा.
कर कर, सगळ्यांसाठी कर. अजून
आता दोनदा तीनदा चहा झाला आताच्या आता.
पाऊस बघा की कसला येतोय.
होय, नाही राहू दे.
आवा, तीनदा चहा झाला. तुमच्यासाठी दूध राखून ठेवलंय माहितीये का?
खरं
चहाला ताई यायच्यात,
चहाला विचारा हिला.
होय
असं कसं चहा नाही करत?
ताईन भाऊ यायच्यात. भिजला घराजवळ आल्या आल्या.
होय म्हणा.
हा, आलो की. बरं आहे का?
होय भाऊ.
बर बर बर. हा?
दिसतंय का वा अंधारात?
सासूबाईला घेतात फक्त तोंडात टाकायला घेतात, इकडे मटण बिकन घेतात लय.
लाईट गेली.
खांद्यावर कशाला खांद्यावर?
डोळ्यात जाऊ.
तुमची साडी ब्लाऊज आणला सासूबाई, साडी ब्लाऊज आणला आठवणीने. फोन करू करू सांगितलं होतं साडी ब्लाऊज घेऊन येत आहे म्हणून.
हे कमी तिखट करायचंय ना
त्यांचा साडी ब्लाऊज आहे ना लग्नाला आलता ना त्यावेळेस राहिलेला तिथं.
पूजा? कमी तिखट करायचं ना?
हा, कमी.
तर काय नियोजन चाललंय तुमचं?
भाकरी थापायची चालू आहेत.
ते दिसतंय की बाकीचं नियोजन विचारते मी.
डाळीची आमटी.
होय, कशाच्या?
हा, ह्याच्या तुरीच्या डाळीची
होय, वरण का आमटी?
आमटीच.
होय, काय केक कापायचं हे करायचा.
आणि ताई ताई म्हणतात काय नियोजन आहे?
लाईटीने कशी गुलटी मारली बघितलं का?
म्हणलं भाकरी आणि डाळीची आमटी.
भाकरी डाळीची आमटी.
आई मला म्हणली जेवण करून जा. अगं आई म्हणलं मी जेवण करून आली, नको म्हणलं आताच. आईने स्वयंपाक बनवलाय आपणला डब्बा न्यायला.
केलं होय? म्हणलं होतं की देती.
का केला?
नाही नाही, आपल्या आपणला.
आपणलाच की मग.
होय,
सगळ्यांचाच केला इथं.
आईने केला की तिथं.
केला फक्त आता भाजी करायची राहिली दुसरी.
हा हा का? मग आपा म्हणले ती डबा मला पाठवून दे म्हणले.
काय असं का?
आव ग,
ओ वळका ताई, ओ ताई,
कुठं चल, कुठं आ कुठं चल?
फोटो काढ.
पाऊस बघायला हो, किती खिडकीतनं दिसतोय पाऊस. पाऊस बघायला चल म्हणते बाहेर. पाऊस हो का, अजून आली वडायला.
पाऊस पाऊस लय भारी म्हणते.
थांब की बाबू, थांब की, थांब की. कुठं कुठं घेऊन जाते आता काय मला घेऊन गेल्याशिवाय राहत नाही, कारण आहे ना इकडं दिसत नाही एकतर.
बरं काहीतरी आहे तिकडे.
हा मी मोबाईल ठेवलाय तिकडं.
एक पाऊस, एक पाऊस किती येतोय बघितलं का?
हा आई शपथ, पाऊस लईच यायला लागलाय बाबा. भेटला का पाऊस? याने मला वडू वडू आणलं या. तू पण दाखवतोय बॅटरी.
पाऊस पाऊस दाखवायला.
हा पाऊस दाखवायला बघितला तर का कुठं होते का मशे तू? काय अंधारात कोणच कळणार. हा पाऊस आला पाऊस.
हा हा पाऊस कसलं कसलं आभाळ कसं आलं बघितलं?
बघा आता तुम्हीच बघा पाऊस, मी जाते. हा लय मापाच्या बाहेर बरं झालं.
कसलं आभाळ आलं बघितलं का?
1-2 मिनिटासाठी ना आम्ही भिजलो असतो. बास झालं बास.
काय
12 होते मग. 3 1 2.
ऐ मग काय नियोजन? तुझा मोबाईल तिथं या.
कुठं?
हा ए सर का आम्हाला दिसू दे का अशी हो ग. हा काय नियोजन?
काय नाही, चिकन आणलंय 3 किलो, भाकरी पीठ आणलंय आणि मसाला आता डंक्यावर कुठून
अयो पाऊस घरात. अयो पाऊस लय भारी वारा लागतंय.
दळून आणलाय.
आणलाय?
कुठून आणलाय?
कुठून आणलाय? दळण आणल्यानंतर कुठून आणलाय?
हा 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 नवीन मसाला बनवला होय का?
पण भाजी आता एवढ्यात आणलाय.
बाया माझे कपडे धुतात का गॅलरी?
मसाला नव्हता
मसाला पहिला होता, मटणासाठी स्पेशल आणलाय.
होय.
हा,
मटणासाठी स्पेशल मसाला कसा झालाय बघावं लागेल मग,
कपडे धुतात का
लय
आहे का नाही?
गॅलरी?
भिजले ना ताईचं नशीब की तिकडं चालली होती हॉस्पिटलला, इकडं डबा घेऊन जा म्हणलं, इकडं आले आणि पाऊस असला मरणात चालू आहे, लय पाऊस
नाही लय नाही. हा हा आपलं बाळाला बघायला चालली होती दवाखान्यात, पण ही म्हणली डबा घेऊन जावा, म्हणून आम्ही इकडं आलो आणि पाऊस सुरू झाला.
पाऊस आहे, नशीब की भिजले असते ना.
मग काय लय.
इथं आता बघ करतात चालू आहे, पूजा आली 4 वाजता.
तिने मला फोन केलता की त्यावेळेस मी निघाली होती घरनं.
हा, हे दोघे करू लागतं भाकरी वगैरे, येरवाळीच आणून दिलं, त्यामुळं पांडू गेलाय राजूला हा कपडे आणाय.
हा राधिकाला घेऊन कपडे आणायला. हा
मला म्हणत होता केक आणू का? नको म्हणलं, केक आणतो मी.
आणतो का आणलाय?
नाही आणला अजून, आणायचं
मग कधी? आता 7 वाजले की.
आणू की, त्याला काय थांब
हा
ताई केक आणते.
आताच ती ही केलंय.
तुम्ही केक आणा.
हा
हा आणते की, मी कुठं नाही म्हणलं या. तसं पण राधिकाला काय गिफ्ट आणलं नाही.
भाकरी केकचं टेन्शन मिटलं ताई आणणार आता.
पुस्तक आणले का तिला?
आणतात, आणायचं.
हा
आणायचे का आणले?
उद्या सकाळ 10 वाजता जायचंय मला, इथून 9 वाजता निघायचंय.
पुस्तकं आणायला गेलतो, पण तिथं म्हणले भाग 1 भाग 2 भेटत नाही. आता चौथीपासून समजा बा विषय वेगळे, ते शाळेत विचारा किती विषय त्या विषयानुसार देतात,
हा राधिकाने विषय सांगितलं होतं त्या दिवशी, 5 विषय सांगितलं होतं.
मग तेवढे आणायचे
हा
पाऊस आतमध्ये यायला लागला.
म्हणून माघारी आलो.
पण मी सकाळी ना इथून 9 वाजता निघणार आहे.
हा का ग का
सकाळ सकाळ काम आहे पुढे जाऊन, त्याच्यामुळे जायचं.
काम आहे पुढं आताच नको सांगायचं मला.
हा तर चला असू द्या, चाललाय ह्यांचा स्वयंपाक राडा राडा सगळा. पाऊस पण आलाय, लाईट पण गेली, कुणाचीच
मेणबत्त्या कुठे?
पाऊस असा का करतोय ताई?
कुणाला काय कळ नाही. तरी पण म्हणलं आली या
मेणबत्त्या कुठे?
प्रत्येकाच्या बर्थडेला पाऊसच येतोय, असं का होतोय?
तुम्हाला सांगा. पावसाळ्याचा दिवस आहे, त्याचं काय
पाऊस घेऊन आल्यात ताई.
मेणबत्ती कुठे?
नाही. मी नाही घेऊन आली बाया, ती इथंच होता.
वरती टाकल्या होत्या ना माळ.
चला मी व्हिडिओला करते इथं एंड आता.
हा बघा हाय.
आणि भावड्याचा मोबाईल भावड्याकडे
हो काय मेणबत्त्या?
माझ्या चालू आहेत भाकरी.
कशाला आणला तो?
लाव.
हा असं धरायचं ना असं चालायचं. काय ती तात्या पाहिजे होता कारण म्हणलं एखादं भूताचं.
आताच गेलात मगाशी.
हा धर असं चलते मी लावून.
हा सारखं पाणी लावू द्या.
हा ते दे हातात.
लावा ह्या घरात, ह्या घरात.
हा दरी लावून घे. थांबा मी लावते.
पूजा चिरू का कांदा भाकरीला?
चिरा की भाकरी राहिल्या की आणखीन चार.
वारं लागत आहे ग
तुम्ही फार जास्त म्हणताय.
प्रियंका.
कुठं लावता वाऱ्याने?
वारं लागतंय, वाऱ्याने इसती या.
खिडकी लावा लागल.
नीट पेटवा की.
हा, अगं इसती ग वाऱ्याने.
नीट पेटवा.
आता हा आता खिडकी लावली. पलीकडे हॉलमध्ये अंधार आहे.
गेलं की भाऊजी एक घेऊन. इथं इथं लावा.
अगं इथंच वारं हाय. हे सर दुर्गा पिवड्या सर, ही अशी धरायची आणि असं चालायचं. म्हणजे कसं माणसाने घाबरलं पाहिजे. कोण आलं या?
कालच्या ताईच आहे ना अनुदान.
हा, कुठं पाहिजे बावड्या धर.
15-20 दिवसात होऊन जाते.
हा
पण ते समोरच्याला
धर, अजून एक लाव. ओके, चला, असू दे व्हिडिओ किती.
कढईत नाही.
Bye bye.